आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी मुंबई काँग्रेसला धक्का बसण्यासारखी गोष्ट घडली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दिकी यांनी काँग्रेस पक्ष सोडला आहे. बाबा सिद्दिकी यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. काही दिवसांआधी काँग्रेसमधून मिलिंद देवरा यांनी काँग्रेस पक्षाला रामराम केला होता. त्यानंतर त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. मिलिंद देवरा यांच्यासारखेच बाबा सिद्दिकी यांनी ट्विट करून माहिती देत काँग्रेस पक्षाला बाय-बाय केलं आहे. मुंबई येथील वांद्रे परिसरात अल्पसंख्याक समुदायात बाबा सिद्दिकी यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि मुंबई महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला फायदा होण्याची चिन्ह दिसून येण्याची शक्यता आहे. बाबा सिद्दिकी हे मुंबई काँग्रेसमधील महत्त्वाचे नेते म्हणून प्रचलित आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांचा राजीनामा काँग्रेसला मोठा धक्का असणार आहे. दहा फेब्रुवारी रोजी बाबा सिद्दिकी हे वांद्रे येथे आयोजित केलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ajit pawar यांच्या गटात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. काय आहे बाबा सिद्दिकी यांचे ट्विट, चला जाणून घेऊया. मी तरुणपणात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात सामील झालो आणि अठ्ठेचाळीस वर्षाचा एक महत्त्वाचा प्रवास आहे. आज मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा तातडीने राजीनामा देत आहे. मला खूप काही व्यक्त करायला आवडले असते, पण ते म्हणतात ना, काही गोष्टी न सांगितलेल्याच चांगल्या असतात. त्याचप्रमाणे मी काही व्यक्त होत नाही आहे. या प्रवासात सहभागी झालेल्या सर्वांचे मी आभार मानतो, असे ट्विट बाबा सिद्दिकी यांनी केले. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.